एनडी चेहरा पंतप्रधान पदासाठी कुठला स्पेसिफिक चेहरा घेऊन तुम्ही एनडीए आघाडी इलेक्शन मध्ये उतरणार आहात का

Субтитры сделал DimaTorzok I mean yes, I guess it's so expecting. चेक दिस की टेन्शन रहता ही नसतो कृष्णनाथ धर्माला त्यांनी संघटनेवर केलेले स्ट्रक्चरल केली आणि त्याला लाईट रायस सिस्टीमवरती आहे आणि त्याचे अटेंशन आहे تھوڑا سا ایٹل ہے ان ایگزیشن ٹرینڈز کے تحت کچھ سکیٹ کرنسی اپل چلی ہے ہماری سیٹل سی پروجیکٹ سے ٹائمن کا ڈھانچہ کیسے چل رہا ہے سٹارٹلی کئی بلائٹس کا ایک کچھ کیا گھرا ہے ان پروجیکٹ سے ایک کمیٹیڈ ایڈجسٹمنٹ کی نہیں ہے

आणि या शेतकऱ्यांना सगळ्यांना काल खूप मोठी अपेक्षा होती पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेले त्यांनी एका मंदिरात स्वच्छता केली परंतु शेतकऱ्याच्या अनुषंगाने काहीतरी घडेल ते काही घोषणा करतील अशी अपेक्षा होती सगळ्या अपेक्षा भंग झाला सगळ्या देशाची शेती असतात

उद्धव ठाकरे कुटुंब उद्धव ठाकरे म्हटले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊ साहेब साहेब राम मंदिराच्या उद्घाटनाला येईलच नकार दिलेलं आहे काम अर्धवटा असल्याचं त्यांनी कारण जुन्नर तालुक्याचा विधानसभेचा उमेदवार घोषित करणार असं चर्चा होती काय सांगा तुमच्या गटाचा जुन्नर तालुक्याचा